badlapur मध्ये शिक्षिकेचा हिट अँड रनमध्ये मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर पळून गेलेल्या कार चालकाला badlapur ग्रामीण पोलिसांनी शोधून काढत अटक केली आहे. badlapur मुरबाड रोडवर बारवी धरणाच्या ओव्हरफ्लो पुलावर हा हिट अँड रनचा प्रकार घडला. Ambernath च्या पोद्दार इंटरनॅशनल शाळेचे शिक्षक बारवी धरण परिसरात पावसाळी सहलीला आले होते. सुमारे पंधरा ते वीस शिक्षकांचा ग्रुप सहलीचा आनंद घेत असताना एका भरधाव कारनं सुनीता पिंटूकर या शिक्षिकेला धडक दिली. या घटनेत सुनीता यांच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर कार चालक तिथून पळून गेला. या संदर्भात badlapur ग्रामीण पोलिसांनी गुन्हा दाखल करून कार चालक सिद्धेश माळवे याला अटक केली आहे.
पोद्दार इंटरनॅशनल स्कूल जे आहे Ambernath चं, त्या ठिकाणचे काही शिक्षक सुट्टी असल्यामुळे या ठिकाणी बारवी डॅमकडे फिरण्यासाठी आले होते. आणि हे शिक्षक सगळे ॲक्च्युली तिथे ब्रिज आहे, वॉट पाणी वाहतं, त्या ठिकाणी थोडंसं लोक जमा होतात, तर त्या ठिकाणी ते उतर उभारलेले होते रोड रोडच्या बाजूला. आणि यातील जो गाडीचा चालक आहे त्याने म्हणजे सिद्धेश माळवे असा तो ड्रायव्हर आहे, त्याने त्या ठिकाणावरून भरधाव वेगात गाडी चालवली आणि त्या शिक्षिकेला धक्का, त्या याच्या गाडीचा धक्का लागला आणि त्यामध्ये ती शिक्षिका पडली आणि ते पडल्यामुळे तिच्या डोक्याला मार लागला आणि त्यामध्ये हेवी ब्लिडिंग होऊन ती त्यानंतर म्हणजे गुन्हा दाखल झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ती मयत झालेली. हे हिट अँड रनचं प्रकरण आहे, कारण अपघात झाल्यानंतर आरोपी त्या ठिकाणावरून गाडी सोडून पळून गेला होता. त्यानंतर आपण त्याचा शोध घेऊन त्याला ताब्यात घेतलेला आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.